जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 11 जुलै 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत दोन शेतकरी आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
नारोडी.
नारोडी. कुठली व्हरायटी?
हा, हे आपलं साऊ.
किती क्षेत्र आहे?
1.5 एकर.
1.5 एकर आहे. आज काय बाजारभाव मागतायत?
बाजारभाव थोडे रिवाशी.
साहेब नमस्कार हो. आज साहेब 11 जुलै 2025 टोमॅटोला काय बाजारभाव?
बोला ना. टोमॅटो आज चांगले मला आहे 500, 550, 575.
व्हरायटी?
व्हरायटी आर्यमन ते आहेत.
आर्यमान, अथर्व,
बाकी आहे कालच्या पेक्षा 20-30 रुपये कमी आहेत.
साऊ, मेघदूत
मेघदूत आहेत 500, 550.
500, 550. काय बाजारभाव वाढतील?
बाजारभाव असे हाय असे राहतील.
आता हे उघडीप झाल्यामुळे काय त्याचा परिणाम?
थोडे माल जास्त येतात त्याच्यामुळे.
थोडे माल जास्त, बरोबर आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची दररोजप्रमाणे आवक झालेली आहे. उघडी झाल्यामुळे आवक वाढेल आणि त्याचा फटका काही प्रमाणामध्ये बाजार भावावर बसू शकतो. आज सुद्धा 300 ते 500 रुपयेपर्यंतचा बाजार भाव आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक नंबरचा माल विक्रीला येत असतो. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. मोठा.
गोटा. कुठली व्हरायटी?
अथर्व.
अथर्व. लागवड किती आहे?
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च किती आला?
एकरी 2-2.5 लाख रुपये खर्च झाला.
2.5 लाख रुपये. आज काय भाव मागतायत?
आज जरा डाऊन आहे.
काय भाव म्हणतायत?
400, 500,
400, 500. बरोबर. काय अपेक्षा?
600.
600 रुपये. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये युवक शेतकरी म्हणतात आज बाजारभाव कमी झालेले आहेत. निश्चित आहे, शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक दररोजप्रमाणे मोठ्या प्रमाणात होत असते. शेतकरी बांधवांना पहा, कधी कधी शेतकरी नाराजी व्यक्त करतात की बाबा शेतकऱ्यांनी आपली मतं मांडल्यावर आज बाबा काय बाजारभाव आहे?
भाव लय पडले आज. आज लय कमी बाजार भाव झाले. इतके कसं काय अचानक पडले आता?
काय बाजारभाव आहे?
250, 250च्या पुढे जाईना कोणी 300.
मग आता आवक जास्त झाली ना. तुम्ही कुठून आले?
मग आवक हा, आम्ही राहुरीहून आलो तांबे.
राहुरीहून आले, एवढे लांबून आले, तिकडे मार्केट उपलब्ध नाही आहे.
हो हा आहे. हो, पण संगमनेर बरं वाटतं याच्यापेक्षा. हे अंतर करून बी कमी झालं.
संगमनेर याच्यापेक्षा बरं वाटतंय, कमी झालं.
हा, 8 ऑगस्ट माल आपले
काय म्हटले?
नाही, गाडी खाली करायची ना.
अशा गाडी खाली करा. बरोबर आहे.
मार्केट डाऊन झाले आज.
आज जरा मार्केट कमी झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या भावना थोडेसे आज जरा डाऊन वाटतात, बाजारभाव टिकून राहावा अशी अपेक्षा आहे. सरपंच साहेब नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
आज आम्ही गाडी दिली 625 रुपये.
625 गाडी दिली.
सहा.
बरं, काय सूचना?
नाही, काय नाही तुझं.
काय नाही सूचना. नारायणगावच्या मार्केटमध्ये बघा, शेतकरी टोमॅटोचा माल घेऊन येत असताना बाजारभाव जास्त मिळावा अशी अपेक्षा आहे, परंतु आज थोड्या प्रमाणात बाजार कमी झालाय. आपल्यासोबत व्यापारी आहेत. दादा नमस्कार. बघा, हे व्यापारी बोलत नाही. नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
बाजार आम्हालाच कळून नाही राहिला आज काय कळा ना काय आहे?
कळा ना, तुम्हालाच कळा ना काय ही बनवेगिरी का काय?
हा.
तुम्ही माल हातात चिठ्ठी आहे, सकाळी 8 वाजता चालू झालाय,
अरे काय डायरेक्ट गाड्या काही कळतच नाही.
डायरेक्ट कळत नाही. बघा, आता व्यापारी असं म्हटल्यावर शेतकऱ्यांची मग अप्रत्यक्षपणे लुटमार होते का, अशा प्रकारची शंका मग निर्माण होते. व्यापारी बांधवांनो, आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, योग्य बाजारभाव द्या अशी अपेक्षा.
आहे माल चांगला आहे,
नमस्कार हो, काय भाव मागतायत?
नमस्कार नमस्कार. मालाचे बाजार आज माल बघून येत साहेब, अगदी 2 रुपयापासून तर 6 रुपयापर्यंत बाजार आहे.
काय भाव आहेत? 6 रुपयापर्यंत आहेत.
आर्यमान 6 रुपयापर्यंत आहे चांगले माल.
शाहू
साऊ 5 5.5 रुपये आहे आणि 62 42 तसे माल बघून येतात 2 रुपये 2.5 रुपये 3 रुपये.
आणि मेघदूत
मेघदूतचे माल कमी प्रमाणात आहे, ते पण जातात 5 रुपये 4.5 5 रुपयापर्यंत आहे.
काय आवक आता दिवसेंदिवस वाढतेच आहे.
दिवस हा आवक वाढल्यामुळे जरा थोडस आज मंदी आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणे पुढे बाजार.
आज जरा ऊन आहे, उघडीप झाली, आज उघडीप आहे, पाऊस उघडलाय,
हा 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 हो, पाऊस नसल्यामुळे आवक वाढली ना साहेब, आवक वाढली.
आवक वाढली. हे बरोबर आहे. 10 तारखेला दिवसभर पाऊस न पडल्यामुळे टोमॅटोची आवक वाढलेली आहे आणि आवक वाढल्यामुळे त्याचा फटका काही प्रमाणामध्ये बाजारभावावर बसतोय. तरी पण बाजारभाव 500च्या आसपास आहेत. हा बाजारभाव त्या मानाने फारसा कमी नसला तरी यंदाच्या वर्षी खर्च खूप टोमॅटोला झालाय, त्याच्यामुळे या बाजारभावात देखील शेतकऱ्याचं अर्थकारण जुळत नाही. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. टाकडू सर.
टाकळे ढोकेश्वर. कुठली व्हरायटी?
अरे मग
काय भाव मागतायत?
500 पर्यंत मागितलं.
500 पर का अपेक्षा?
5.5 पर्यंत.
लागवड किती?
लागवड आहे अर्धा एकर.
अर्धा एकर. खर्च किती येतो?
खर्च लाखाच्या आसपास आलाय.
सकाळी किती वाजता आले?
6 वाजता.
6 वाजता आलो. काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही, मार्केट चांगलं काय.
मार्केट कमिटीचं सांगतो एक नक्कीच आहे, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम चांगलं आहे. शेतकरी बांधवांना सुद्धा बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गोदापूर.
उदापूर. कुठली व्हरायटी?
62 42.
62 42. काय भाव मागतायत? काय भाव मागतायत?
300 रुपये. 300 रुपये.
कितवा तोडा आहे?
चौथा थोडा आहे.
चौथा तोडा आहे, म्हणजे जरा मालाची क्वालिटी डाऊन आहे.
काय एकरी खर्च किती येतो?
लाख 1.5 लाख रुपये येतो.
आता काही नवीन लागवड वगैरे नाही?
नाही, पावसामुळे नाही.
यंदा टोमॅटोचा सीझन फेल आहे, बरोबर आहे.
फेल आहे.
यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकरी म्हणतात सीझन फेल आहे. दादा नमस्कार, काय परिस्थिती टोमॅटोची?
नमस्कार. टमाट्याची काय परिस्थिती, फार गाड्यांनी गाड्या पॅक झालेल्या आहे.
आवक जास्त आहे.
आवक जास्त.
काय बाजारभाव मिळतोय?
मिळतो 300, 400, 500 पर्यंत आहे.
500 पर्यंत आहे.
हा,
आता 500 रुपये बाजारभाव म्हणजे फारच कमी असं नाही, पण खर्च खूप झालेला आहे.
खर्च जादा आहे.
खर्च झालेला आहे. 5 रुपये किलोनी पैसे होऊ शकतात, पण यंदा खर्च खूप झाल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय मार्केट आता काय लक्ष टाकत नाही.
मार्केट कमिटीचं लक्ष नाही.
टोमॅटो फार झोपावं आले हो.
नमस्कार हो.
सकाळी पहाटे 3 आणि 4ला यायला लागतं.
कुठून आले?
अहो, नेतवडवरून आलोय.
आज काय बाजारभाव?
बाजार काय आज लय मचाळले, 500 रुपयांनी दिल्यात बाजार.
500 रुपये बाजारभाव आहे. काय अपेक्षित?
बघा काहीतरी बाजार अपेक्षा चांगली हो. माल गळीत पण कालही चांगला होता, 650 रुपये, 700 रुपये बाजार.
काल बाजारभाव काय होता? 650, म्हणजे 100 रुपयाने बाजारभाव कमी झाला.
बाजार उतरले, माल पण चॉपर निघाले.
आपला कितवा तोडा आहे?
आपला आहे चौथा तोडा.
स्वतःची का तुम्ही घेऊन आले?
नाही, स्वतः नाही, मी घेऊन येत असतोय.
असं घेऊन येत असतात म्हणजे, पण तुमच्या धंद्यावर काय परिणाम होत नाही?
हो, पण सकाळीच फार झोप नाही, काय नाही. धंद्या पण परिणाम झाला, गळीत नाही निघत.
आणि तुमच्या धंद्यावर काय परिणाम आहे वाहतूक करणाऱ्यांच्या?
वाहतूक आहे तर काय झालं, निघत नाही माल म्हणावा तेवढा.
तुमचा रेट आहे तो आहेच ना वाहतुकीचा.
रेट आहे तो आहे ते.
चला काळजी घ्या, सावकाश या, लवकर पोहोचा.
तुम्ही घ्या थोडं मार्केट थोडं वाढवा.
धन्यवाद साहेब. नारायणगावच्या मार्केटमध्ये जी मंडळी टोमॅटो विक्रीला घेऊन येतात, म्हणजे वाहन चालक, त्यांची सुद्धा सूचना आहे की बाबा मार्केटचा दर वाढला तर 4 पैसे आम्हाला मिळतात आणि ते 4 पैसे शेतकऱ्यांकडून आम्हाला मिळण्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 11 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आपण पाहतोय माल एक नंबर क्वालिटी आहे, परंतु 10 तारखेपेक्षा आज थोडासा बाजारभाव कमी झालेला आहे. दिवसभर 10 तारखेला पाऊस उघडल्यामुळे आजची आवक वाढलेली आहे आणि परिणामी काही प्रमाणात बाजारभाव घटलेले आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव मार्केटचं काम चांगलं राहिल्यामुळे शेतकरी बांधवांना अधिकच्या बाजारभावाची अपेक्षा आहे.
नमस्कार हो वाणी साहेब. हा ना, हा ना.
भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही आंबी तुम्हाला.
आंबी तुम्हाला म्हसवंडी.
हा, बसून. हा, आज बाजार भाऊ फार कमी मागत आहेत, 500 550 मागत आहेत.
काय बाजारभाव आहे आज? काय भाव मग? 500 550.
हा, काल 700 रुपये झालं, 650 रुपये झालं.
काल काय बाजारभाव होता? 700 रुपये झालता का? पण एखादं वकल का सर्रास?
हा हा, एखादं एखादं झालं.
एखादं मग ते कसं मॉलचं वगैरे असेल
हा, 650
650 पर्यंत.
650 पर्यंत झालं. आज 100 रुपयांनी बाजारभाव जरा कमी झाले.
कमी.
का किती एकर लागवड आहे?
आमची लावगड आहे अर्धा एकरच.
अर्धा एकर. किती खर्च येतो एकरी?
एकरी खर्च गण 1.5 लाख रुपये येते.
यंदा टोमॅटोचं सीझन फेल.
फेल.
काय नवीन लागवड वगैरे?
नाही नाही, नवीन अवघड आहे. पाऊस हे घ्या ना.
नवीन लागवड करायची नाही का?
हा, आता आज झाले कसं काय करते?
हा ना.
तुम्ही कुठून आले?
आवक जास्त आहे.
म्हसवंडी, म्हसवंडी.
म्हसवंडी. दादा तुम्ही कुठून आले?
मसवंडी, मसवंडी, मसवंडी.
मसवंडीचे सगळे.
हा.
संगमनेरला टोमॅटो मार्केट आहे.
हो, आहे आहे. आम्हाला नारायणगाव जवळ पडते.
अच्छा, नारायणगाव.
नारायणगाव जवळ पडतं आणि व्यापारी चांगली आणि मार्केट कमिटी चांगली आहे नारायणगावची.
काय मार्केटला सूचना? अच्छा, मार्केट कमिटी चांगली, त्यामुळे काय सूचना करायचा प्रश्न नाही.
108 आहे.
नाही ते फक्त नाही, ती
व्यापारी बांधवांना काय सूचना?
तिचे 700 रुपये.
शिवभोजन थाळी जी आहे थोडी लवकर चालू झाली पाहिजे असं.
अच्छा, जेवणाची जरा लवकर वेळ चालू केली पाहिजे, बरोबर आहे.
हो, लवकर चालू केली पाहिजे.
नारायणगावच्या मार्केटचं कामकाज जरी चांगलं असलं तरी टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. नारायणगावचं मार्केट निश्चित चांगलं राहिलेलं आहे. आपल्यासोबत एक युवा व्यापारी आहे, जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज 11 जुलै 2025 रोजी टोमॅटोला त्यांनी बाजारभाव काय दिलेत जरा समजून घेऊया.
काय बाजार जाईल?
आज थोडेसे बाजार कमी झालेले आहेत. आपण पाहतोय व्यापारी बांधव.
बाजार जातील त्याला ती जाळ्या टाकायच्या.
भाऊ नमस्कार. व्यापारी साहेब नमस्कार.
हा, नाही.
आज 11 जुलै 2025, काय बाजार भावाची परिस्थिती?
आज बाजार आहेत 500 पासून ते 600 पर्यंत.
अथर्व,
अथर्वचे आहेत 500, 400 ते 500.
आर्यमान,
आर्यमान 500 ते 600 रुपये.
साऊ,
साऊ विकते 450, 500, 525.
मेघदूत.
मेघदूत बघितलं ना अजून, मेघदूत आता नवीन चालू झालं.
आज थोडे बाजार कमी झाले, कशामुळे?
आज आवक जास्त आहे, पुढे विक्री कमी आहे थोडीशी, त्याच्यामुळे आज बाजार कमी.
अच्छा, आवक जास्त आहे, पुढे विक्री कमी, बाजार पुढे काय वाढतील?
आता बाजार तर तसे आहेत समाधानकारक आहेत बाजार सध्या जे चालले ते, आणि अजून वाढावा अशी एक शेतकऱ्यांची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे बाजार वाढले पाहिजेत.
आज तसे 500च्या आसपास, पण यंदा खर्च खूप झालेला आहे. बरोबर बरोबर, बाजार वाढले.
शेतकऱ्यांच्या तोंडावर थोडा हसू येतं बाजार वाढल्यानंतर, आम्हालाही माल घ्यायला बरं वाटतं.
तुम्ही पण शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकऱ्याची काळजी घ्या. तुमचा नफा कमी करू नका, पण शेतकऱ्याला सुद्धा चार पैसे अधिकचे कसे मिळतील याची काळजी घ्या.
पुढे विकल्यानंतर आम्ही 100% इथे बाजार टाईटच घेणार, त्याच्यात काय वादच नाही.
धन्यवाद साहेब, तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, 22 किलोचं क्रेट आणा, जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल.
हो, नमस्कार वाणी साहेब, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार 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 दादा, काय म्हणताय?
काय नाही चाललंय असं बघा.
कुठून आले?
कबाडवाडी.
कबाडवाडी.
हो, आज मागतात जरा थोडस पडूनच मागतायत, मागतात 350,
काय भाव मागतात आज? कुठून मागतात? काय भाव मागतात? कुठली व्हरायटी?
62 42.
कितवा तोडा आहे?
हा आहे 8वा 9वा तोडा.
आठवा ना, म्हणजे थोडासा माल डाऊन आहे.
माल डाऊन आहे.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काही सूचना नाही बुवा. मार्केट कमिटीला आपली एवढीच सूचना आहे, आपल्या शिवजन्मभूमीतलं हे टमाटा मार्केट हे जगप्रसिद्ध आहे, म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यात या मार्केटची ख्याती पसरलेली आहे.
हा, अच्छा,
आणि या मार्केटमध्ये व्यवहार पण चांगले होतात, शेतकऱ्यांचे पैसे होतात, व्यापाऱ्यांना चांगला समाधानकारक माल मिळतोय. परंतु ही जी सकाळची वेळ, रात्रीचं उठून यायचं, शेतकऱ्यांनी लाईन लावून उभं राहायचं, अहो हे एखाद्या भीक मागितल्यासारखं शेतकऱ्याचं जिणं झालंय. तर मार्केट कमिटीला एक विनंती आहे माझी, तर हे टमाटा मार्केट म्हणजे फक्त टमाटा मार्केट ठेवा आणि हे 24 तास उपलब्ध ठेवा शेतकऱ्यांसाठी पण आणि व्यापाऱ्यांसाठी पण.
किती वाजता?
ही मार्केट कमिटीला आपल्या मार्फत कळकळीची विनंती करत.
म्हणजे शेतकरी कधीही टोमॅटो विक्रीला दिवसभरात घेऊन आला पाहिजे.
दिवसभरात कधी घेऊन आला पाहिजे, ताजा माल, फ्रेश माल इथं मार्केटमध्ये घेऊन येऊ शकतो तो.
आता लिलाव पद्धत का ही पद्धत योग्य आहे?
हा,
लिलाव पद्धत करायला पाहिजे का चालू पद्धत योग्य आहे?
नाही, चालू पद्धत योग्य आहे आणि निलाव पद्धत केली तर अजून योग्य राहील, अजून योग्य राहील.
नाही, नारायणगाव मध्येच फक्त निलाव पद्धत आहे.
हा
बाकी संगमनेर तिकडे बाकीच्या ठिकाणी हे इथं असे निलाव झाला पाहिजे इथं.
हा,
लिलाव झाले पाहिजे.
निलाव झाले.
निलाव झाले पाहिजे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही बेलापूरवरून, बेलापूर.
बेलापूरवर. का मार्केटला याच्या व्यतिरिक्त काय सूचना?
हेच मार्केटची वेळ आहे ना, पहिली जी वेळ होती ना ती योग्य होती.
सकाळी 7ची.
हा,
आता बाबा म्हणतात भले पहाटे शक्य नाही.
नाही, पहाटे येणं शक्य नाही, पण दिवसभराचं मार्केट जे चालू राहतं ना, 24 तास मार्केट जे चालू होतं ना पूर्वी, तसं मार्केट चालू राहिलं ना साहेब.
दिवसभर चालू पाहिजे मार्केट.
सकाळी किती वाजता चालू केलं पाहिजे?
आता सकाळी तुम्ही समजा आता ही वेळ ठीक आहे, पण 3ला जे बंद होतोय त्याच्यानंतर दुसरी मार्केट चालू होतात. आज पाहिलं कोथिंबीरीच्या मार्केटची हालत काय झाली, अहो शेतकऱ्याच्या मालावरून गाड्या चढवल्या हो.
बाजार पडले,
आता त्याला विलाज नाही ना, त्याला विलाज नाही. आणि ते जर तुम्ही 24 तासाचं जर मार्केट ठेवलं उपलब्ध तर व्यवस्थितपणे सौदे होतील, व्यवस्थितपणे माल विक्री होईल आणि माल पुढे सप्लाय पण होईल ना.
नाशिवंत माल आहे.
आज काय होतं, घाई होती ना, दूध काढता येते नाही, तुम्हाला सांगतो बाकीची कामं बघता येते.
तुमची सूचना योग्य आहे, आपण ती मार्केट कमिटीपर्यंत नक्की पोहोचू. दादा धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
पंढरपूर.
पंढरपूर. किती किलोमीटर आहे?
240 किलोमीटर आहे.
240. किती वाजता निघाले?
रात्री 11 वाजता.
रात्री 11 वाजता. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साव आहे, साव.
साऊ. किती लागवड आहे?
लागवड 5 एकर आहे.
5 एकर आहे. कितवा तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. काय बाजारभाव मिळतोय आज?
आज गाडीच बाहेर आहे असं.
अजून गाडीच बाहेर आहे.
हा हा, आहे चांगला आहे
बरं, काय मार्केट पाहिल्यावर काय वाटलं? चांगलं मार्केट आहे. आजचा पहिलाच दिवस आहे.
पहिलाच.
ठीक आहे, सावकाश या, सावकाश जा. तिकडे जवळ मार्केट नाही कुठे उपलब्ध?
आहे, पण जरा तुमचंही बघून आम्ही आपलं म्हणलं चांगला भाव आहे म्हणलं.
नारायणगावचं मार्केट चांगलं, निश्चित चांगलंच आहे. नारायणगावच्या मार्केटचा कारभार चांगला आहे. या ठिकाणचे आडतदार, व्यापारी सगळी मंडळी चांगली आहे आणि त्याचा फायदा शेतकरी बांधवांना होतोय. हा बाजारभाव अधिकचा असाच चांगला टिकून राहावा आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान निर्माण होईल अशा प्रकारची काळजी घ्यावं. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. टाकळी ढोकेश्वर.
टाकळी ढोकेश्वर.
हो.
किती आणली टोमॅटो?
129.
कुठली व्हरायटी?
आर्यमान शाहू.
काय आर्यमान साऊ.
हो.
काय भाव मागतात?
भाऊ आज जरा कमीच आहे.
कमी आहे.
हो, 450च्या आसपास.
किती?
450.
450.
हो, 500च्या आतून.
काल काय भाव होते काल?
काल नव्हतं मार्केटला.
अच्छा, मास कमी आहे कशावरून? खर्चाच्या मानाने कमीच आहे.
आम्हाला एवढं माहिती असतं तर आम्ही व्यापार केला असता.
खर्चाच्या मानाने कमी.
हा?
व्यापार करायचा का?
बघा, तुम्हाला लायसन उपलब्ध होईल. एकदा व्यापाऱ्याचा पण अनुभव घेऊन बघा. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? टाकळी जोगी. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, काहीच नाही.
काही नाही, कामकाज चांगलं आहे.
हा, काम करतात.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे. काय अडचण असेल तर मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, तिथं जाऊन तुमच्या सूचना वगैरे सांगत चला. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 11 जुलै 2025 रोजी काही प्रमाणामध्ये बाजारभाव कमी झालेला आहे. आज आवक जास्त झालेली आहे. दिवसभरामध्ये म्हणजे 10 तारखेला पाऊस उघडल्यामुळे, उघडीप असल्यामुळे टोमॅटो जास्त प्रमाणात तोडली गेली आणि त्याची आवक जास्त झाली. याचा फटका काही प्रमाणामध्ये बाजारभावाला बसलेला आहे. 11 जुलै 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव एक 100 रुपयांनी कमी झालेले, साधारण 500 रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतात. या बाजारभावामध्ये बाजारभाव तसा जरी बरा असला तरी यंदाच्या वर्षी मोठं नुकसान झाले, त्यामुळे वर्षभराचं अर्थकारण या बाजारभावामध्ये परवडणार नाही. शेतकरी बांधवांना विनंती आहे, 22 किलोचं क्रेट भरून आणा आणि चांगल्या प्रतीचा माल आणा. व्यापारी बांधवांना सुद्धा विनंती आहे, माल पाहून घ्या. ज्यावेळेस माल इथं आपण ठरवतो आणि नंतर खाली करायला गेलो की बाजारभाव कमी करतो, खळखळ करतो, शेतकऱ्याची नाराजी वाढते. आपण शेतकऱ्याचे पुत्र आहात, याबाबतची दखल घ्याल आणि नारायणगाव मार्केट कमिटीचं नाव अधिकाधिक शेतकऱ्याचं कल्याण करून वाढवाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.